नरखेड येथील मोक्षधाम या पवित्र ठिकाणी असलेले घनकचरा व्यवस्थापन केंद्र लवकरच दुसऱ्या जागी स्थलांतरित होणार आहे. तर अनेक दिवसांची नागरिकांची मागणी आता पूर्णत्वास येणार आहे. महत्त्वाचं म्हणजे दिनांक नऊ जानेवारी रोज शुक्रवारला तहसील कार्यालय नरखेड येथे जनसंवाद कार्यक्रम दरम्यान घनकचरा या केंद्राविषयी चर्चा झाली. ही गंभीर बाब लक्षात घेता यावर तुरंत ॲक्शन घेत नागपूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर साहेब स्वतः नरखेड येथील मुख्याधिकारी, अध्यक्ष साहेब, नगरसेवक आणि मान्यवर नागरिक यांच्यासोबत जाऊन नवीन जागेची पाहणी केली. नरखेड येथील घनकचरा व्यवस्थापन केंद्र हे मोक्षधाम या पवित्र ठिकाणी असल्यामुळे अंत्यविधी दरम्यान आलेल्या नागरिकांना तेथील दुर्गंधीचा नेहमी त्रास सहन करावा लागतो. पावसाळ्यात तर हा त्रास आणखीच वाढत जातो. ही गंभीर बाब लक्षात घेऊन नागपूर येथील जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर साहेब यांनी नवीन जागेची पाहणी केली आणि लवकर कचरा व्यवस व्यवस्थापन केंद्र हे मोक्षधाम या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करण्यात येईल असेही सांगितले. याआधीसुद्धा गावातील काही सक्रिय संघटनांनी या ठिकाणची पाहणी केली होती. कचरा व्यवस्थापन केंद्र दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करावे अशी मागणीसुद्धा नगर परिषदेकडे केली होती, परंतु त्यांच्या तक्रारीला आता न्याय मिळणार आहे हे मात्र सत्य आहे. परंतु सरकारी काम वर्षभर थांब या म्हणीनुसार आता हे कार्य व्हायला किती वेळ लागणार, किती महिने लागणार हे सध्या पाहण्यासारखं आहे. याकडेच आता नरखेड गावातील नागरिकांची सध्या लक्ष असणार आहे.